नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, पोलीस भरती निघालेली आहे, आपल्याला माहीतच आहे आणि उद्यापासून म्हणजे 5 मार्चपासून मित्रांनो फॉर्म भरायला सुरुवात होईल. तर त्या अगोदर मित्रांनो त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मित्रांनो किती जागेसाठी ही भरती होणार आहे त्याची मित्रांनो माहिती आलेली आहे. अतिशय आनंदाची मित्रांनो बातमी आहे. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती मित्रांनो पोलीस शिपायासाठी मित्रांनो किती जागासाठी भरती होणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, बृहन्मुंबईमध्ये 2572 मित्रांनो जागा आहेत आणि मित्रांनो ठाणे शहरसाठी 666 जागा आहेत. तर नवी मुंबईमध्ये मित्रांनो 185 जागा आहेत. तर पहा मित्रांनो, मीरा भाईंदरसाठी 231 जागा आहेत. तर पिंपरी चिंचवडसाठी 262 आहेत. सोलापूर शहरसाठी 32 जागा आहेत, कमी आहेत मित्रांनो जागा. तर नाशिक शहरसाठीही मित्रांनो 118 जागा आहेत. तर छत्रपती संभाजीनगरसाठी शहरसाठी तर मित्रांनो 212 जागा आहेत. अमरावती शहरसाठी 74 जागा आहेत. तर नागपूर शहरसाठी 300 मित्रांनो 47 जागा आहेत. तर लोहमार्ग मुंबई जो आहे मित्रांनो त्याच्यासाठी 51 जागा आहेत. तर ठाणे ग्रामीणसाठी 81 जागा आहेत. रायगड जिल्हा जो आहे त्यासाठी 391 जागा आहेत. तर पालघरसाठी 59 जागा, सिंधुदुर्गसाठी 118 जागा, तर रत्नागिरीसाठी 149 जागा आहेत. कोल्हापूरसाठी 154 जागा आहेत. पुणे ग्रामीणसाठी 448 जागा आहेत. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती खूप जिल्ह्याचे प्रवर्गानुसार किती जागा आहे तेही आपण पाहिलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर मित्रांनो त्याची तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर पहा मित्रांनो, कोल्हापूरसाठी 154 जागा, पुणे ग्रामीणसाठी 448 जागा आहे. त्याचेही आपण व्हिडिओ बनवलेले आहे चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो पुढचे आणि पुढचे जे व्हिडिओ येतील SRPFचे ज्या जागा आहेत, ज्या बँड्समनच्या ज्या जागा आहेत, ज्या ज्या मित्रांनो दुसऱ्या चालकच्या आहे, शिपाई चालकच्या आहे, त्याच्यासाठी आपण व्हिडिओ घेणार आहोत. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर साताऱ्यासाठी 196 जागा आहेत, सांगलीसाठी 27, सोलापूर ग्रामीणसाठी 85, नाशिक ग्रामीणसाठी 32, तर अहमदनगरसाठी 25, जळगावसाठी 137 जागा आहेत. तर धुळेसाठी 57 जागा आहेत. नंदुरबारसाठी 151 जागा आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी 126 जागा आहेत. जालनासाठी 102 जागा आहेत. तर मित्रांनो बीडसाठी 165 जागा आहेत. धाराशिवसाठी 99 जागा आहेत. तर अमरावती ग्रामीणसाठी 198 जागा आहेत. याचाही आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर अकोल्यासाठी 195 जागा आहेत. वाशिमसाठी 68 जागा आहेत. बुलढाणासाठी 125 जागा आहेत. यवतमाळसाठी 45, तर नांदेडसाठी 134, लातूरसाठी 44 जागा आहेत. परभणीसाठी 111 जागा आहेत. तर नागपूर ग्रामीणसाठी 124 जागा आहेत.
तर मित्रांनो, भंडारासाठी 60 जागा आहेत, चंद्रपूरसाठी 137 जागा आहेत, तर वर्ध्यासाठी 20 जागा आहेत, गडचिरोलीसाठी 742 जागा आहेत. तर गोंदियासाठी 110 जागा आहेत आणि गडचिरोलीसाठी 742 जागा आहेत. याचाही आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर लोहमार्ग पुणेसाठी 50 जागा आहेत आणि लोहमार्ग छत्रपती संभाजीनगरसाठी 80 जागा आहेत. तर टोटल ज्या जागा आहेत 9595 जागा आहेत पोलीस अंमलदारसाठी. तर पोलीस शिपाईसाठी मित्रांनो 9595 जागा आहेत आणि दुसऱ्या ज्या जागा आहेत SRPFच्या, पोलीस शिपाई बँड्समॅनच्या, पोलीस शिपाई चालकच्या, तर त्याचेही आपण व्हिडिओ घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.